प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सावनी मुक्ताच्या संगीत सोहळ्याला हजेरी लावणार असते, परंतु ती कारमध्येच गिफ्ट विसरल्यामुळे ती परत जाते आणि जाता जाता तिची चावी जी आहे ती गटारामध्ये पडते. त्यामुळे ती गिफ्टही घेऊ शकत नाही आणि गाडीसुद्धा खोलू शकत नाही. त्यामुळे तिला थेट ऑटो पकडून आपला घराचा रस्ता पकडावा लागतो. त्यामुळे आता सावनी आणि सागरची भेट होत नाही आणि तिला कळत नाही की मुक्ता आणि सागर दोघांचं लग्न होणार आहे. इकडे कोळी कुटुंब आणि गोखले कुटुंब संगीताचा प्रोग्राम आटपून आपापल्या घरी येतात, परंतु इंद्राने खूप डान्स केल्यामुळे तिचे पाय खूप दुखत असतात. त्यावर जयंत म्हणतात की तुझे इतके पाय दुखत आहे तर तुला नाचायला कोणी सांगितलं? त्यावर इंद्रा म्हणते माझ्या मुलाचं लग्न आहे त्यामुळे मी नाचेल, तुम्हाला काय फरक पडतो, अजून मी चार चांद लावेल. त्याच्यानंतर ती उद्याच्या हळदीसाठी तयारीला सुरुवात करते. को सागरच्या घरचे आपल्या कोळी पद्धतीने हळदी करणार आहेत, तर मुक्ताच्या घरचे त्यांच्या पद्धतीने हळदीचा प्रोग्राम करणार आहे. इकडे कोळी कुटुंब आपली हळदीची जय्यत तयारी सुरू केलेली असते, तर गोखले कुटुंबाने देखील आपल्या मुलीला म्हणजेच मुक्ताला छान सजवलेलं असते आणि तिला हळदीचे दागिने घालून तिला हॉलमध्ये आणतात. त्यावेळेस तिचं औक्षवान करून तिला हळद लावली जाते. इकडे कोळी कुटुंबामध्ये सागरला हळदीसाठी आणताना बँड आणि ढोलताशाने त्याला घेऊन येतात. त्यांचा ढोलताशा बघून थोडा माधवीला वेगळं वाटतं आणि ती थोडंसं वाकडं तिकडं तोंड करताना आपल्याला पाहायला मिळते. परंतु काही वेळाने ह्या दोघांनाही हळदी लागत असते. तेवढ्यातच इंद्राची बालपणीची मैत्रीण म्हणजेच लक्ष्मीच्या पावलामधील कलाची आई म्हणजेच संगीता त्यांची एंट्री होणार आहे आणि त्या संगीताच्या प्रोग्रामला चार चांद लावणार आहे. आता सागर आणि मुक्ताची हळद सुरू असते त्यावेळेस ती येते आणि ती सागरला हळद लावते आणि मुक्ताला देखील हळद लावायला सांगते आणि त्या दोघांची खूप गंमत करत असते. त्यानंतर ती म्हणते की अगं किती कोरडी तुमची हळद सुरू आहे, छान मस्त हळद लावा आणि सागरला खूप हळद लावत असते. त्यावेळेस मुक्ता त्याला बघून थोडीशी वाकडं तिकडं तोंड करताना देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. नंतर संगीता आणि इंद्रा दोघींनी मिळून एक प्लॅन आखलेला असतो. त्या म्हणतात की दा सरबतामध्ये आपण दारू मिसळूया आणि सगळ्यांना प्रसाद म्हणून देऊया. तसंच त्यांनी केलं आणि गोखले कुटुंबांना प्रसाद म्हणून ती दारू पाजली. त्यानंतर मुक्ताची आई म्हणजेच माधवी तिला खूप नशा आली आणि ती नशेमध्ये खूप नाचू लागली, बागळू लागली आणि खूप खूप धमाल करत असल्याचं पाहायला मिळत आहे. आता माधवीचं असं रूप बघून ती मुक्ताचे वडील देखील आणि घरातील सर्व मंडळी थोडे चकित होतात. हिला झालं काय, ही अशी का वागते हे बघून थोडे सगळेच जण चकित होतात. आता येणाऱ्या भागामध्ये मुक्ता आणि मुक्ताची बहीण ज्यावेळेस बाहेरून येतात त्यावेळेस ते आईला असं बघून थोडे चकित होतात आणि हे कशामुळे झालं याचा आता मुक्ता शोध घेते आणि नंतर मुक्ताला ज्यावेळेस कळेल की ह्या लोकांनी यांच्यासोबत प्रँक केला आहे त्यावेळेस मुक्ता काय पाऊल उचले हे आता पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. आता हळदीच्या प्रोग्राममध्ये नवनवीन कलाकार येताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आता प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये हळदीमध्ये आता कोणतं ट्विस्ट अँड टर्न येणार आहे किंवा आता कोणते विघ्न येणार आहे हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल बटनला क्लिक करायला विसरू नका. Thank you. Thanks for watching.